ही आपली बॉटल आहे आदिवासी हर्बल हेअर ऑइल. ह्याचं प्रोडक्शन जे आहे ते कर्नाटकमध्ये म्हैसूर ह्या गावी होतं आणि तिथे एक गाव आहे पक्षी राजपुरा, तिथे हे आपलं प्रोडक्शन होत असतं. ह्याच्यामध्ये 108 जडीबुटींचा समावेश केलेला आहे. हे 5 वर्षाच्या पुढून कुणीही यूज करू शकतं. ह्याची वापरायची पद्धत असते, त्यानुसार आपण यूज केलं 100% रिझल्ट येणार. नमस्कार, माझं नाव अमृता बच्चन. सध्या आपण आपल्या शॉपमध्ये आलेलो आहे. त्याचं प्रोडक्टचं नाव आहे आदिवासी सावंती हर्बल हेअर ऑइल. ह्याच्यामध्ये काय आहे, 108 जडीबुटींनी बनलेलं हे प्रोडक्ट आहे. त्याचा तुम्हाला काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही आहे. हे पूर्ण आयुर्वेदिक आहे. त्याच्यामध्ये पूर्ण जडीबुटींचा समावेश केलेला आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला पहिल्यांदा बॉटल हलवावी लागते, त्यानंतर अर्ध टोपण तेल घ्यायचं, तेलाला पहिल्यांदा कोमट करायचं, त्यानंतर 2 चमचे कांद्याचा रस घालायचा, त्यातून मग आपल्या मुळांना लावायला पाहिजे आपलं तेल. ह्याचा कसा वापर करायचा, पहिल्यांदा आज समजा बॉटल घेतला तर आता इथून पुढे 15 दिवस रोज लावायचं, त्यानंतर 1 दिवसाआड लावायचं. ह्याचं जे प्रोडक्शन आहे ते पूर्ण म्हैसूरला होतं, म्हैसूर कर्नाटकमध्ये. ह्याचं तुम्हाला आपल्याकडे ब्रांचेस ओपन झालेली आहे, ती म्हणजे आपल्या Solapur आत. पहिल्यांदा प्रथमच आपली शाखा सुरू झालेली आहे Solapur मध्ये, ते पण नवी पेठमध्ये, आपल्या लोकल भागात एरियामध्ये. कसं की लोकांना आजकाल सुरक्षित आणि पूर्ण लोकल एरिया आहे, जेणेकरून लोक कधी पण येऊ शकतात, आपल्या व्हिजिट करू शकतात. आपल्या बॉटलची प्राईस आहे 1500. आपलं शॉप आहे शिंदे चौकच्या बाजूलाच आम्रपालीचं शॉप आहे. आम्रपाली शॉपच्याच बाजूला आपलं शॉप. एका महिन्यात पूर्ण गळायचे स्टॉप होतात, त्यानंतर नवीन केस यायला चालू होतात आणि जे केस आहेत ते वाढायला चालू होतात. आपण 5 वर्षाच्या पुढून हे कोणीही यूज करू शकतं. ह्याचा काही तुम्हाला साईड इफेक्ट वगैरे नाही आहे. जेंट्स लेडीज कोणीही यूज करू शकतं 5 वर्षाच्या पुढून. ही आपली जी बॉटल आहे अर्धा लिटरची येते, ही 3 महिने आपल्याला यूज करायची आहे. पहिल्यांदा एका महिन्यात पूर्ण गळायचे स्टॉप होतात, त्यानंतर नवीन केस यायला चालू होतात, जे आहे ते वाढायला चालू होतात आणि जे डॅन्ड्रफ आहे ते ह्याच्यामुळे पूर्ण कमी होतं. ह्याचा काही साईड इफेक्ट वगैरे तुम्हाला काहीच नाही आहे. हे आपली बॉटल म्हैसूरमध्ये कर्नाटक ह्या गावात होते आणि ह्याचं पूर्ण गाव जे आहे ते पूर्ण त्यांच्याकडे बनवली जाते. ही बॉटल अर्धा लिटरची येते. ह्याचा तुम्हाला वापर कसा करायचा आहे, पहिल्यांदा अर्ध टोपण तेल घ्यायचं, तेलाला हलकंसं कोमट करायचं आहे, त्यानंतर 2 चमचे कांद्याचा रसचा वापर करायचा आहे, त्यानंतर हे दोन्ही मिळून आपल्या मुळानिशी लावायचं आहे पूर्ण, कारण ह्याचा वापर तुम्हाला केसांना नाही लावायचा, फक्त मुळांना लागलं गेलं पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर एका महिन्यात पूर्ण जे गळायचे आहेत ते पूर्ण स्टॉप होतात. कोणतीही गोळी वगैरे देत नाही आहेत आपण, फक्त आयुर्वेदिकचा बॉटलचा यूज करतोय आपण.
हे आपलं ओरिजिनल प्रोडक्ट आहे. ह्यासोबतच आता बाजारामध्ये हे डुप्लिकेट प्रोडक्ट देखील येत आहेत. हे कसं आहे, तुम्हाला ऑनलाईन प्राप्त होतात, जसं की फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरती, मिशोवरती. पण ह्याचा तुम्हाला काहीच रिझल्ट येत नाही आहे. हे 500ला 2 देखील येतात, पण ह्यांचा तुम्हाला काहीच उपयोग होत नाही. उलटं हे लावल्याने तुमचे केस गळण्याची शक्यता आहे. ह्याचा वापर तुम्ही थांबवलेलाच बरा आहे, कारण ही कस्टमरची तक्रार ही आम्हाला येत आहे इथे काय, कारण ते वापरतात, यूज करतात, त्यांना काही रिझल्ट येत नाही आहे, त्यामुळे हे आणून देतात आणि हे आपली बॉटल घेऊन जातात.